माणसाकडे पद, पैसा, प्रतिष्ठा असेल तर माणूस काहीही करू शकतो असा काहींचा समज असतो आणि याच जोरावर माणूस कधी कधी असं काही कृत्य करून बसतो की यातून त्याला बाहेर पडणंही अवघड होऊन बसतं. आणि अशीच ही घटना आहे ज्यामध्ये हा आरोपी भाजप पक्षाचा पदाधिकारी आहे, तसेच समाजात प्रतिष्ठा आहे आणि त्याच्या खिशात पैसा आहे. मात्र या पैशाचं करायचं काय म्हणून त्यानं सावकारकी सुरू केली. भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये राहणाऱ्या एका दाम्पत्याला या भाजपच्या पदाधिकाऱ्याने 38 लाखांचं कर्ज दिलं. मात्र कर्ज देऊन या दाम्पत्यांची आर्थिक पिळवणूक सुरू केली आणि या गोष्टींना वैतागून या दाम्पत्याने व्याजासकट हे कर्ज परत केले. परंतु व्याजासह पैसे परत देऊनही आरोपीनं या फिर्यादींकडे जास्तीच्या पैशासाठी तगादा लावला. हा नराधम आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर कर्जाच्या पैशासाठी त्यानं फिर्यादीच्या 15 वर्षीय मुलीवर हात देखील टाकला. कैलास कुंदलवाल आणि रोहित कुंदलवाल असं आरोपी बापलेकाचं नाव आहे. फिर्यादीने व्याजासकट आरोपीला पैसे परत केले होते, तरीही आरोपीकडून वाढीव पैशांची मागणी केली जात होती. परंतु काल रात्री तर फिर्यादीच्या 15 वर्षीय मुलीवर हात टाकत पिस्तूलचा धाक दाखवत जीवे ठार मारण्यापर्यंत या आरोपींची मजल केली. फिर्यादीने तात्काळ भद्रकाली पोलीस स्टेशन गाठले. यानुसार कुंदलवालवर अवैध सावकारीसह जीवे ठार मारण्याचा आणि पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालाय. यानुसार भद्रकाली पोलिसांनी रोहित कुंदलवाल याला मध्यरात्री बेड्या ठोकल्या, तर त्याचे वडील कैलास कुंदलवाल फरार झालाय. रोहित कुंदलवालकडून 3 मोबाईल फोन, आलिशान कार, पिस्तूल आणि काही कागदपत्रे पोलिसांनी जप्त केले.
नेमकं प्रकरण असं आहे की याच्यामधील फिर्यादी चाहत नरेश उत्तमचंदानी यांनी फिर्याद दिलेली आहे. त्यांनी याच्यातील आरोपी कैलास बाबूलाल कुंदलवाल आणि त्यांचे चिरंजीव रोहित कैलास कुंदलवाल यांच्याकडनं नियर अबाउट 38 लाख रुपये व्याजाने घेतले होते. पण आणि 38 लाखाचे त्यांनी आत्तापर्यंत त्यांना व्याजासह पूर्ण परतफेड पण केली होती. असं असतानाही यातील आरोपितांनी फिर्यादी आणि त्यांचे पती यांच्याकडे व्याजासह एकूण 50 लाख रुपये अधिक रकमेची मागणी केली. ज्यावेळेस फिर्यादीने त्यांना सांगितलं होतं की आम्ही तुमची पूर्ण रक्कम व्याजासह दिलेली आहे, तरी पण जबरदस्तीने ते रक्कम मागण्यासाठी किंवा घेण्यासाठी यातील आरोपितांनी फिर्यादी चाहत नरेश उत्तमचंदानी यांना सुरुवातीला गंगापूर रोड, त्याच्यानंतर भक्तिधाम या ठिकाणी बोलावून घेतलं. गंगापूर रोडला त्या ठिकाणी त्यांना शिवीगाळ, अश्लील शिवीगाळ केली आणि भक्तिधाम या ठिकाणी त्यांना आणि त्यांच्या पतीला दमदाटी आणि शिवीगाळ केली. दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आपल्याकडील हंडेला लेन या ठिकाणी फिर्यादींना बोलवलं होतं. त्यावेळेस यातील आरोपिताने रक्कम जर नाही दिली तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यावेळेस त्यांनी त्याच्याकडचं काळ्या रंगाचं पिस्टल त्यांना धमकी देण्यासाठी वापरलं होतं. त्यासोबतच फिर्यादी यांची जी 15 वर्षाची मुलगी होती, 15 वर्षाच्या मुलीवरनं त्याने हात टाकला आणि पैसे जर नाही दिले तर काय होईल याचं तुम्ही समजून जा असं त्यांनी फिर्यादीला धमकी दिली होती. तपासादरम्यान आम्हाला या ठिकाणी असं निष्पन्न झालेलं आहे का आरोपितांनी बऱ्याच व्यक्तींना रक्कमी व्याजाने दिलेला आहे, त्याचा सावकारचा धंदा आहे आणि ज्या प्रकारे यातील आरोपीने फिर्यादी आणि त्यांच्या पतीला पैसे देऊन त्यांच्याकडनं अधिक रकमेची मागणी करून त्यांना दमदाटी, शिवीगाळ, पिस्टल राखून धमकी दिलेली आहे, सेम प्रकार त्याने इतर व्यक्तींशी किंवा इतर तक्रारदार पीडितांशी सुद्धा केला असण्याची दाट शक्यता आहे. तपासादरम्यान ते निष्पन्न होईलच. या प्रकारे ज्या ज्या प्रकारे कोणी तक्रारदार पोलीस स्टेशनला आले तक्रार देण्यासाठी तर आम्ही त्यांच्या तक्रारीची नक्कीच दखल घेणार आहोत. सध्या तपास चालू आहे. तपासादरम्यान यातील रोहित कुंदलवाल या आरोपीला आम्ही अटक केलेला आहे आणि जे मेन आरोपी आहेत कैलास कुंदलवाल त्यांचा अद्यापपर्यंत शोध चालू आहे. सर, कोणत्या लावलेले आहेत? भारतीय न्याय संहिता कलम 75 लावलेला आहे, 79, 140(2), 308(2), 308(3), 127(2), 351(2), 351(3). त्याचबरोबर त्यांच्या छोट्या मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी आम्ही पॉक्सोची कलम 8 आणि 12 त्याच्यामध्ये लावलेले आहेत आणि सावकारी अधिनियम 2014 याचं 39 आणि 45 या कलमाप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. सावकारींनी पैसा देणं आणि लोकांकडनं व्याजासह दामदुपटीने रक्कम वसूल करणं एवढं सध्या प्रथमदर्शनी दिसून आलेलं आहे.
अवैध सावकारकी करत कर्ज म्हणून गरजवंतांना पैसे द्यायचे, त्यानंतर व्याजासकट पैसे परत घेऊनही आणखी पैसे उकळवण्यासाठी पिस्तूलचा धाक दाखवत लोकांना घाबरवून पैसे उकळण्याचा हा कुंदलवाल बापलेकांचा हा उद्योग पोलिसांनी अखेर मोडून काढलाय. स्वतःला भाजप पदाधिकारी म्हणवून घेत लोकांना धमकावून त्यांच्याकडून पैसे उकळवणे हे कितपत योग्य आहे? अशा लोकांवर खरोखर nashik पोलिसांनी कारवाईचा बडगा उचलत ही सावकारकी आणि हा पैशाचा माज कायमचा संपुष्टात आणला पाहिजे, अशी अपेक्षा आता नागरिक व्यक्त करू लागले आहेत. Lokmat.com साठी किरण नाईक, nashik.